पी एम टीमध्ये धक्के खात मी आज पोहोचलोय पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या होलसेल शूज मार्केटमध्ये आणि इथे मी आज शोधतोय ट्रेकिंगचा सगळ्यात भारी शूज. आणि यासाठी आपण भूषण दादाची मदत घेणार आहोत. भूषण दादा म्हणजे भूषण हर्षे. भूषण दादांनी दोन हजार तेरा साली जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्टवरती यशस्वी चढाई केली. त्याचबरोबर सह्याद्री आणि हिमालयामध्ये भरपूर साऱ्या अवघड शिखरांवरती, भरपूर साऱ्या अवघड ट्रेक्सवरती दादाने सक्सेसफुली मोहिमा केल्या आहेत. दादा सध्या पुण्यातील जी जे एम ह्या संस्थेमध्ये सिनियर इन्स्ट्रक्टर आणि ऑपरेशन हेड म्हणून कार्यरत आहे.
सह्याद्रीमध्ये ट्रेकिंग करतानाचे मुख्यतः तीन सीझन आहेत, पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा. आणि या तिन्ही सीझनमध्ये शूज कोणता वापरावा असा प्रश्न सगळ्यांना पडतो. तर अ, मला असं वाटतं की शूज चूज करताना त्याचा ब्रँड किंवा त्याचा लुक किंवा तो कसा छान दिसतोय हे बघण्यापेक्षा त्याची युटिलिटी बघितली पाहिजे. सगळ्यात पहिलं त्याचा खालचा जो सोल असतो तो सोल हा रबरचा असला पाहिजे आणि त्याला टेक्स्चर असलं पाहिजे. दुसरं, त्याचं जे कापड आहे म्हणजे जे क्लोथिंग आहे ते कापडी असलं पाहिजे, ते लेदरचं नसू नसावं. तिसरं, त्याचं जे फिटिंग आहे ते फिटिंग तुम्हाला पायाला अगदी योग्य असलं पाहिजे. आणि चौथं, त्याचं वजन. त्याचं वजन हे देखील अ, खूप जास्त पण नको आणि स्पोर्ट्स शूज एवढा लाईट वेट नसेल कदाचित, कारण का तेवढा तो हार्ड पण लागतो ट्रेकिंग करण्यासाठी, पण वजन हा एक क्रायटेरिया असू शकतो. आणि माझ्या आत्तापर्यंतच्या अनुभवामध्ये ट्रेकिंगमध्ये सह्याद्रीमध्ये वापरलेला मी शूज जो आहे अ, त्यात एक पूर्वी ॲक्शन ट्रेकिंग नावाचा शूज होता जो खूप छान होता पण थोडासा जड होता. आत्ताच्या काळात अलीकडे सी टी आर नावाचा एक शूज आहे जो अत्यंत इकॉनॉमिक पण आहे आणि माझा आत्ताचा फेवरेट trekking shoes सह्याद्रीतला म्हणता येईल.